नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पाची जोरात तयारी चालू आहे, तर म्हणूनच आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य करणार आहोत. या पदार्थामध्ये सर्व पदार्थ टेस्टी आहे, शिवाय पटकन होणारे आहे. घाई गडबडीच्या वेळी एका तासामध्ये थाळी बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी खीर तयार करणार आहोत. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचे आहे. बारीक केलेले बदाम टाकूया. छान तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढूया. आपण इथे एक वाटी बारीक शेवया घेतल्या आहे, त्या तुपामध्ये टाकायच्या आहे. तुपामध्ये शेवया छान भाजून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे. गॅस मध्यम आचेवर असल्यावर शेवई छान भाजल्या जाते. शेवया छान भाजून झाल्या आहे. आपण इथे अर्धा लिटर दूध गरम केलेले टाकणार आहोत. दूध छान शेवयामध्ये मिक्स करूया. आपण इथे छोट्या वाटीमध्ये केसरच्या काड्या त्याही टाकायच्या आहे. खिरीला टेस्ट आणि कलर छान येतो. पाऊण वाटी साखर टाकायची आहे. सर्व छान मिक्स करूया. सात ते आठ मिनिट खीर छान कमी गॅसवर उकळू द्यायची आहे. थोडंसं जायफळ किसूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तयार झाली आहे शेवयाची खीर. आता ही खीर पातळ वाटत असेल पण थंड झाल्यावर घट्ट होते. झाकण ठेवून बाजूला ठेवूया. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचे आहे. उभा बारीक चिरलेला एक कांदा टाकूया. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा एक मिनिट भर परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. काश्मीरी मिरची तीन ते चार टाकायची आहे. पाच ते सहा काजू टाकूया. थोडासा लसूण टाकायचा. सर्व छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी थोडेसे मीठ टाकूया. दोन चमचे पाणी टाकायचे आहे. मिक्स करूया. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मसाला छान शिजू द्यायचा. तीन मिनिटांनंतर चेक करूया. मसाला छान शिजला आहे. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. झाकण लावून मिक्सरमधनं बारीक पेस्ट तयार करून घेऊया. मसाल्याची छान पेस्ट तयार झाली आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी तांदूळ टाकूया. हा तांदूळ पुलाव करण्यासाठी घेतला आहे. तांदळामध्ये पाणी टाकून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेल्या तांदळामध्ये पाणी टाकूया. दहा मिनिटांसाठी तांदूळ भिजू द्यायचा आहे. पनीरची भाजी तयार करूया. कढईमध्ये मोठे तीन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकूया. छान परतून घ्यायचा आहे. बारीक केलेला मसाला टाकूया. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटांनंतर मसाल्याला छान तेल सुटायला लागलं. दोन चमचे बेसन पीठ टाकूया. बेसन पीठ मसाल्यामध्ये छान मिक्स करायचं आहे. बेसन पिठामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो.
बेसन पीठ छान मसाल्यांमध्ये परतून झाले आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. एक चमचा गरम मसाला टाकूया. एक चमचा धनिया पावडर टाकायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. एक मिनिट भर छान परतून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करूया. भाजीला इथे आपण गरम पाणी वापरणार आहोत. पाणी टाकल्यानंतर मिक्स करूया. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. मिक्स करूया. ग्रेव्ही एक दोन मिनिट छान शिजू देऊया. एक दोन मिनिटांनंतर अर्धी वाटी वाटाणे टाकूया. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान शिजू द्यायचं आहे. ग्रेव्हीला छान दाटसरपणा आला आहे. अडीचशे ग्रॅम पनीर टाकणार आहोत. मिक्स करायचे आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचं आहे. चेक करूया. भाजीचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता. भाजीला छान तरी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मिक्स करायचं. तयार झाली पनीरची भाजी. पुलाव तयार करायला घेऊया. कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचे आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे. एक तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे. एक तेजपत्ता टाकायचा आहे. दोन इलायची, तीन ते चार काळे मिरे, तीन ते चार लवंगा टाकायच्या आहे. परतून घ्यायचं. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. एक बारीक उभा चिरलेला कांदा टाकायचा. छान परतून घ्यायचा आहे. एक बारीक चिरलेला गाजर टाकूया. अर्धी वाटी बीन्स टाकायचे आहे. अर्धी वाटी मटार टाकूया. सर्व छान एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तांदूळ इथे छान भिजला आहे. कुकरमध्ये टाकूया. एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी दोन वाटी पाणी टाकूया. मिक्स करायचं. चवीपुरते मीठ टाकूया. मिक्स करायचं आहे.
कुकरचे झाकण लावून दोन शिट्ट्या काढूया. ताटामध्ये कणिक चाळायला घेऊया. अडीच वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ टाकूया. पीठ चाळून झाल्यानंतर तीन चमचे बारीक रवा टाकायचा आहे. एक चमचा साखर टाकूया. चवीपुरते मीठ टाकूया. सर्व मिक्स करूया. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजूया. पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. एक चमचा तेल टाकूया. छान मळून घ्यायचं आहे. पिठाला जितके मळाल तितकी पुरी छान होते. एक दोन मिनिट छान पीठ मळून घेतले आहे. दहा मिनिटांसाठी पीठ भिजू द्यायचं आहे. पुलाव इथे छान तयार झाला आहे. दहा मिनिटांनंतर पीठ छान भिजले आहे. पुरी करायला छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. पोळपाटावर थोडेसे पीठ टाकून पुरी लाटून घेऊया. आवश्यक असेल तर पीठ टाकायचे. पुरी छान लाटायची आहे गोल. पुरी लाटून झाली आहे. सर्व पुऱ्या अशाच लाटून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम झाले आहे. पुरी तळायला घेऊया.
पुरी तेलामध्ये सोडूया. छान टम्म फुगली आहे. तळलेली पुरी एका ताटामध्ये काढूया. दुसरी ही पुरी अशीच छान टम्म फुगली आहे, बघू शकता. सर्व पुऱ्या मी अशाच तळून घेणार आहे. तर गणपती बाप्पासाठी थाळी कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.